वैभवाची हाईट एवढा आहे.
अरे, आरामात उतरला एकदम.
हॅलो हॅलो, धीरे नीचे पत्थर है पत्थर.
अरे अरे, पडलं आणि पितोय. बघा. तर नमस्कार मित्रांनो, SD Gaikwad ब्लॉग्समध्ये आज हा ब्लॉग खूप रात्री बनवतोय. बघू शकता तुम्ही, रात्रीचे वाजलेत 1 आणि 1 वाजलेत आणि आपला हा ब्लॉग बनवतोय कारण का आज MP वरून डायरेक्ट आपल्याकडे बैल येतोय, तो म्हणजेच डोंगरिया आणि एक चिमटा, असा हे दोन बैल आपल्याकडे येणार आहेत. खूप असे नावाजलेले बैल आहेत आणि आपल्याकडे आता उतरणार आहेत. म्हणजे अजून 1 वाजलेलं आहे, 3 वाजेपर्यंत येतील कदाचित ते. इकडे आता आपल्याकडे उम्याका पण आहे, तर उम्याकडून थोडीशी माहिती घेऊया. तर उम्याका, आपला MP वरून बैल येतो, तर काय सांगशील त्या बैलाबद्दल?
MP मधून आता दोन बैल आपल्याकडे उतरणार आहेत.
येस.
आपला माझा बारका भाऊ आकाश राऊत, ते स्वतः तिकडे गेले ते 10 दिवस झाले असेल, 10 दिवसापासून ते तिथे आहेत आणि 10 दिवसापासून तिथे म्हणजे तिच्याकडे चालू असतं शर्ती, पट असतो त्यांच्याकडं, तर कंटिन्यू पट चालू आहेत.
10 दिवसापासून. हो.
तर त्या पटांमध्ये त्यांनी 10 दिवसामध्ये दोन बैल निवडून काढली.
अच्छा.
दोन बैल म्हणजे डोंगरिया आणि एक चिमटा बैल. आता या आता वाजले तर 1 वाजला, बरोबर आहे.
1 वाजला, 1.
आता ते एक काहीतरी मला असं वाटतं अर्धा तासामध्ये पोहोचतील इथं.
अच्छा अच्छा.
तर तुम्हाला आता त्यानंतर ब्लॉकमध्ये दिसेलच का ती दोन बैल आहेत या महाराष्ट्रात सर्वात जास्त स्पीड आहे त्या बैलांना.
येस.
आणि तुम्हाला ते पुढच्या म्हणजे जो आजचा पुढचा अड्डा मैदान असेल त्या मैदानात नक्की दोघं जण पळताना तुम्हाला दिसेल.
मैदानात आपल्या दिसणार.
कैलास मोहन शेठ राऊत यांच्या नावाने गाडी पळेल.
ओके, डोंगरे आणि चिमटा.
जो जी डोंगरे आणि चिमटा ही बैल ह्या मुंबई भागात कधीच नाही आली आणि तुम्ही पहिल्यांदा येणार आहे.
ते आपले पहिल्यांदा येणार आहेत. RGR ग्रुप या नावाने पळणार आहेत, मोहनशेठ राऊत या नावाने पळणार आहेत.
हो, 1500 किलोमीटर, येस, 1500 किलोमीटर एवढा लांबून ते आपल्या इथे येणार आहेत.
ओके
आणि ह्या बदलापूरमध्ये त्या दोन्ही बैलांचं आपल्याकडे स्वागत आहे.
Okay okay. तर खूपच लांबून येणार आहे MP वरून, म्हणजे जवळजवळ तर बघायला गेलो तर खूपच असा लांब असतो तो अंतर, आणि तिकडनं तर बैल येणार आहेत आपल्याकडं. आपल्या सुंदर पण थोडा आजारी आहे सर्दीच्या कारणामुळे, आणि सुंदर पण लवकरच आपल्याला दिसणार आहे. आणि त्याच अगोदर आपल्याकडं डोंगरे आणि आता चिमटा हा लवकरच आपल्या मैदानात दिसणार आहे. तर चला बघूया, अजून थोडा वेळ वाट बघूया आणि बैल येतीलच तोवरपर्यंत. तोवरपर्यंत व्लॉग बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ठेवा, सबस्क्राईब नसेल केला तर नवीन नवीन व्लॉग्स येतात आपल्या चॅनलवरती. तर चला भेटूया बैला आल्यावरतीच डायरेक्ट. आता आता आकादा पण आलेला आहे आणि इकडं बैलालाच घेऊन आला डायरेक्ट.
अरे बैला वाडी दाखव मला, तुला घाल कुत्र्याला भाऊ वाडी दाखव.
बघू शकता बैलाला.
अरे तरी जाऊन बैल गाडी घेऊन आलो तू. घेऊन आलो ना. वा वा वा.
अरे आम्हाला
आकाला डायरेक्ट 10 दिवसांनी आलेला आहे, डायरेक्ट बैलच घेऊन आलाय.
कसं वाटतं बदलापूरमध्ये विचार झाला.
कसं वाटतं आकादा बैल परत बदलापूरला येऊन?
एकदम भारी. बैल घेऊन आलो सगळ्या राऊत कुटुंबाला सरप्राईज आणलेलं आहे.
ओके, बैल घेऊन आलं, डायरेक्ट गिफ्ट आणलेलं आहे, बघू शकता.
बस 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 बस. मोबाईल लाईट लाव.
धुळे धुळे
मदन पहिले उसर नीचे उतार दो.
काय आलं?
तो कुठे गेला प्रकाश?
डोंगरिया.
ए मलखाम इकडे.
हे मलकान
अरे का राहिलं, बैल मारतो तो पळेल ना मग.
आर्यन कसा आहे बदलापूर मध्ये परत आलाय,
बाबा बदलावून 10 दिवसांनी आलो आम्ही.
डायरेक्ट बैलच घेऊन आलेत.
बैल सगळी तुमच्या आधी तडजोड होती.
पाटील काय बोलशील?
मजेत.
फुल मजेत का?
त्यांचे घे ना सगळे उचल.
बघा ना बैल कसं आहे.
ए मलकाम, ए तू तुटलाय काय करतो त्यांच्या ते घे ना सामान उचल ना बघत बसलाय.
इथले उचल, हे उचल,
चला चला घ्या फटाफट.
हे उचल, हे उचल.
नाही ते घेतो. ए बैल ऊपर चढ़ जा तू, चल.
ए बेटा काढू ना.
चल उठा, उचल.
हाँ जान दे, उतरेगी गेहूं की कौन तुम.
चल नका तिथे टाकून ये आपल्या इथे.
तो पहिला बैल उतरून घे ना, चारा चारा काय पहिला चारा काढायला लागला.
नाही नाही, थांब ना. असं बाहेर निघायला बंड निघायला पाहिजे.
ह्यो कुठला चारा आहे? ह्यो चारा कुठला आहे? वेगळा चारा आहे.
तो त्याचा त्यांचा चारा आहे ना, त्याला लागतो.
ते पुढे बरोबर नाही कशी कटिंग केली तिकडे पण बाबू.
काय बोलतो आजीचा?
बघ ना तू आता त्याला उतरला आहे.
हा
आहे कर, आहे कर.
त्याला व्हिडिओ
ब्लॉक चालू आहे.
हा
रखो नीचे,
बाजू उठा रख बाई त्यांचे. बाजू उठा.
एक साइड पे रख दो आप.
अरे तेवढी शिंग आहे ना बोललो तेवढी.
ये उठा.
अरे कुठे गेला सुदर्शन?
हा
आपण कुठं तेवढी शिंग आहे ना.
काढ सगळं फटाफट, चल ना, काढ ना फटाफट, चल ना तो.
हो ना. चिमटा तर बघू शकता, आता चिमटा उतरणार आहे.
सोड तो रिल्ला, रिल्ला अंडे, रिल्ला अंडे.
येऊ द्या चिमट्याला.
हा तू सोड, सोड भाई सोड, येऊन सोड.
हा ओ सोड रे कासरा, सोड सोड. ये पुढे घेत ना.
इकडून घे, इकडून आधी त्या.
थांब थांब जरा, थांब. उडी मारल पाहिजे.
चल अंदे, चल ए,
ये
चिमटा आरामात येऊ दे.
घे ना.
चल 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 आधी
मारतो काय मारतो आधी.
मारत नाही, कोण नाही मारत बैल नाही मारत.
तो रागात बघतो रे.
चल, हा, थांब ना, थांब जरा.
थांब जरा थांब.
तिकडे घ्या, तिकडे घे.
सोड
चल.
चल चालून जाऊ तिकडे.
हो ना, बघ डोंगरिया.
मोबाईल उंच वैभवाची हाईट एवढा आहे.
अरे आरामात उतरला एकदम.
हॅलो हॅलो, धीरे नीचे पत्थर है, पत्थर है नीचे.
अरे अरे पळ इथूनच पळत सुटलाय चिमटा. आणि इथं डोंगरिया.
हम चालून दे, थोडा चालून दे.
टाईट आहे ना, तू का टेन्शन घेतो? नाही बैल मारत तो. चल फिरू अंगा.
तर बघू शकता मित्रांनो, चालवायला आणलेला थोडा खूपच लांब प्रवास करून आले, जवळजवळ 1500 किलोमीटर. बघू शकता हा डोंगरिया.
ए उधर रुका जरा क्या?
इकडे आई पण आलेले, काकी पण आलेले बैलाची आरती करायला.
मारत नाही, एकदम शांत आहे.
तो पण मारत नाही ना?
नाही, तो पण
आई तो पण तुझी हाईट बघ. हाईट
माझ्या एवढे आहे ते.
तो बोललो ना तुझ्या एवढे हाईट.
हो ना,
ते मारताय.
नाही मारतो.
एकदम शांत होईल.
मैं आऊंगा उसको घुमा के फिर.
तर आईने आरती केलेली आहे.
अरे ते हांदा ना पेंडा बिंडा तुम्ही काय थांबता इथं मलकामला घेऊन जा.
आता काकी कर आरती पण कर. हा जा जा जा.
पेंडा बिंडा खाली पडलं.
लाव बिंदास, नाही मारत.
हा याला पण लाव.
त्याला भाकरचं खायला, त्याला भाकर
तो पुरणपोळी खाते ना?
काय
ए चिमटा.
चिंता
अरे तिकडं काय एवढा लांब, इकडे नाही बैल इकडे.
ये इथं.
हा
नाही मारती.
बघ
झाला ना?
इथं टाका, इथं बॅग तुमची याच्यामध्ये रूम मध्ये बॅग टाकून जा.
मामा या तुम्ही या रूम मध्ये.
किती झाले दोन पण झालं.
सागरा का कसा वाटतोय बैल बघ, तुझ्या हाईटला डायरेक्ट बघ.
एक नंबर आहे. हो डोंगरिया.
येस
तुझ्या हाईट पेक्षा मोठा आहे तो.
जास्त नको टाकू म्हणलं मी. पुढच्या अड्ड्याला आम्ही दिसणार आहे
येस.
जोराने.
मारत आहे ना?
नाही
नाही मारत, शांत आहे.
ते रंग्या, हे पकड रंग्या.
तो चिमटे आहे
हा तो चिमटा.
आणि नाही मी पकडलं, मी आता तिकडे घेऊन जातो टाकी पाणी प्यायला.
मस्त वाटत भाई.
गरम पाणी केलं ना त्याला दोघांना पण.
स्वेटर बघू शकता मित्रांनो, बघा. आणि हा चिमटा.
काहीच नाही
पहिलंच भारी आहे.
त्या कोपऱ्यात घेतो का त्याला?
हा हा उधर ये इथंच घे, त्या जागा नको भाई, याला इथं घे त्याला.
निकाल दे उसको. शांत है यार.
आकादा इकडे बघ जरा,
ना त्याला ट्रॅव्हलिंग 1.5 दिवस.
छोड़ छोड़ दे.
इकडे बघ, इकडे बघ ना.
चालू नाही गरमी.
आकादा इकडे बघ, एक फोटो काढतो.
रिंगी रिंगी लागल.
पुढे घे, पुढे गाडी लागली.
एवढं.
माझं पण घे फोटो, तिथं माझा फोटो घे. इथं
ए, इधर इधर खिला रोकते हैं क्या?
हा थांब थांब, हा थांब,
इथं
सिंगल कसं राहतो?
झाला.
ये बाबू, ये लवकर.
धर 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 चल. नाही धर तुमचा काय ना कर. हात नको ठेवू, असं उभं नाही राहणार नाही.
हा लवकर ये या ये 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 घे रे.
असं धर त्याला.
जा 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 जा,
या घाबरायला नको.
ये थांब रे.
काढला चल.
हा, ये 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 सुनते ये लवकर.
हा जा, काढला काढला, तुझा काढला.
चला सुनते उभी उभी राहा.
या या फॅमिलीचा फोटोशूट चालू आहे पूर्ण.
पकड हात, काय नाही काय नाही करणार.
यहाँ पे मैं ठोकू.
ये यहाँ पे मैं
काढला काढला.
जश मैं खा ए
मित्रांनो डोंगरियाला पकडलेला आहे. खूपच आता शांत बैल आहे,
गाडी झोपला का प्रदीप?
एकदम अतिशय शांत,
गाडी झोपला?
मस्त शांत बैल आहे एकदम, काहीच करत नाही,
खूप गुणी बैल आहे.
बोलला फोन केला.
फक्त फेऱ्या मारतो जरा आता.
2 मिनिट 2 मिनिट, नको नको नको, सतवू नका.
सोड. म्हणजे सोडताना पण त्याला शेंबडी आहे. ही बघ शेंबडी आहे गालात आहे.
नाही काय नाही दादा, माणसाला
हा जरा गोल गोल फिरव.
शेंबडी आहे गालात.
उलटा करू ना हो.
इकडे चिमटा येऊ थोडा असा वाटतो रे, थोडा पेंडाच खातो रे, बाकी काय नाही खात.
आता प्लेन आहे घे.
पेंडा आणि दूध.
तयार मजबूत आहे रे. तयार कसं आहे?
लय भारी
तयार कर.
आला बैल मोठा वाटतो.
का
ये क्या है, पूरा निशाना आ गया उसको. होईल तो फ्रेश होईल तो.
नाही, वो खोल दे और डाल दे नीचे.
नाही ना, तो नुसता अंगावर नाही.
अरे ढकल काय चालेल.
हाँ हाँ,
नाही बघ, खायला टाकू नका.
वो खिला रहा है ना.
इसका पहिले घोडे में जाए.
थोड़ा डाल नीचे ऐसा और बाकी खिला.
ये
नाही टाकले खाले.
डोंगर खा लेंगे वो, खाने दो उसको.
खाऊ दे, खाऊ दे.
खाई दे.
तिकडे नको ना.
तो खायला चाललाय.
अरे मेला ना बारीक.
सायरागण कुठं न्यायला लावलं काय माहिती.
हाँ, अरे वो खा रहे हैं ना अभी, सभी से भूख रहे हो.
अपने पास बहुत दहान है.
एवरीबडी अभी वो लंच कर रहा है,
ये धान बहुत है अपने को, टेंशन मत लो.
Yes, dinner time, dinner time.
Dinner time. बहुत लंबे से आया वो अभी, खूप लांबून आलेला आहे मध्य प्रदेशवरनं आणि तो
1500 किलोमीटर.
सेठ भी उधर से ही आए.
थोडंसं
डिनर टाइम चालू आहे जरा त्याचा.
खूप गुणी बैल आहे हा.
सागरा का असं वाटतो का आपला आहे ना?
यूट्यूबला तुम्ही बघितलं असेल, पण पहिल्यांदा बदलापूरमध्ये, महाराष्ट्रात
बदलाव नाही महाराष्ट्रात.
अरे मलखाम ती घरी न्यायची का?
पहिल्यांदा पहिल्यांदा आलेला आहे. आमचे बंधू आकाश राऊत यांच्या परिश्रमात स्वतः घेऊन आले, त्यांची मेहनत आहे आणि नक्कीच आम्ही पुढच्या अड्ड्यामध्ये धुळाळा उडू उडू उडू
झाला फोन. स्वतः घेऊन आलेत. येस, गुलालाचा.
गुळाळा.
बस बस हो गया, बांध चल.
भूक लागल्या त्याला.
मदन भाई ये निकाल दो ना, काय के लिए डाला है भैया? मैटिन
हाँ, मेरा नाम सागर है.
नाही बस.
बैठेगा उस पे बैठेगा. हाँ ठीक है, ये थोड़ा लूज बांध ले.
कसं आहे काम?
दूध कुठं आणणार
दूध आतमध्ये
ए तू तांदा
फ्रीज में काय ठेवलाय?
न बघू शकता.
ते गरम पाण्याची ना त्याच्यात सब दूध.
हा तिकडचा असा गवत आहे एमपीचा.
जास्त गरम असलं पुटं अरे आयडिया करतो ना, यात थोडं पाणी टाकतो ना आणि साधा पाणी टाकतो.
उम्या, काय गवताचं नाव काय बोलला? आणि पेंड्याशिवाय ते खात नाही. आणि दूध. आता गवताचं नाव काय?
इंग्लिश गवत.
नाही नाही, काहीतरी असेल ना नाव. कुठला तरी गवत आहे, कोण नाव नाही माहिती. हाच गवत खातात आणि फक्त दूध आणि पेंडा.
फुटल फुटल फुटल.
मित्रांनो, तर आता बैल खायला बसलेले आहेत आणि आता खातात आहेत. तर बघू शकता तुम्ही, त्यांच्या इथलाच फक्त हा गवत खातात आणि पेंडा खातात. आणि इथं हा डोंगरिया पण त्यांच्या इथलाच आपला तो गवत खातोय. पेंड्याशिवाय काय खात पण नाही. इकडे आकाश आहे, 10 दिवसानंतर आलेला आहे आज. इकडे आर्यन पण 10 दिवसानंतर आलेला आहे.
एवढी घेत ना.
इकडे त्यांची आता पाणी पिण्याची सोय चालू आहे.
गोळी आणली का?
हा आणली.
कुठेच गोळी मिळणार प्लस
तिथे ठेवली.
गरम पाण्याशिवाय पित नाही ना ते.
डालो ये डालो.
ज्यादा है क्या?
गरम पाण्याशिवाय पाणी पित नाही डोंगरिया. खूपच असा एकदम सुशिक्षित बैल, एकदम सुशिक्षित बैल, स्टँडर्ड लिव्हिंग. बघा साईज बघा, माझी 5.5 फूट माझी हाईट आहे, तेवढा हाईटीचा बैल आहे, त्याच्यावरती बैल आहे. बघा मित्रांनो, गरम पाणी पितोय.
ये ज्यादा गरम दिया रे तुम.
नाही नाही, पितोय पितोय.
थंडा पाणी, साधा पाणी पी, साधा पाणी पी.
नाही नाही, पितोय.
ज्यादा गरम है. हेलो आहे वाड्यावर येतो पण थोडं. ती गव्हाची बोन आली बघ ते.
बघा.
ए साधा पाणी, साधा पाणी आण ना.
तेच बोल, त्यांच्यातला बॉडी बिल्डर आलाय.
एक ट्रक गार आहे, गरम आहे.
त्यांच्यातला बॉडी बिल्डर आलाय.
हो ना, त्यांच्यावाला बॉडी बिल्डर आलाय.
बैलगाडी क्षेत्रामधला बॉडी बिल्डर आहे.
बैलांचा.
कमी आहे, कमी आहे ना.
डोंगरिया डोंगरिया एमपीचा.
डोंगरिया.
अरे पाणी लागेल ना त्यात यार.
तो दाखवला का चिमटा?
तुम्ही काय हलचाल करत नाही यार?
चिमटा दाखवला ना.
चिमटा दाखव, चिमटा हे
आता चिमटाने फायनल येऊन आला चिमटा.
चिमटा क्लासिक,
चिमटा आताच फायनल घेऊन आला तिकडं.
फायनल वर्ध्याला.
आणि डोंगरिया पण फायनलला होता.
डोंगरिया होता पण चिमटाने फायनल, एक नंबर चिमटा आला वर्ध्यामध्ये.
अच्छा, आणि डोंगरिया?
अरे फिर वो डोंगरिया को पानी दो ना,
डोंगरिया पण झाला.
चिमटा क्लासिक फिजिक वाला.
सादा डालना उसमें.
येस.
हाँ
त्याला पण ते सेम म्हणजे याची खावटी त्याला ना.
बरोबर
गरम पाणी पित नाही बैल.
वो ज्यादा गरम है ना, वो रख देना उसको पीता के लिए.
बरं, मग शेट पैसे आलाच पाहिजे. गरीब माणसाचा खेळणार तो तिकडं मग.
हे बघा
जाओ आगे.
मित्रांनो, आपण गरम पाणी पितो, किती ताण लागले बघू शकता तुम्ही त्याला. गरम पाणी एवढा फास्ट पितो जसं काय थंड पाणी आहे का उम्या का?
गरम पाण्याशिवाय जमत आहे ना.
आणि थंड पाणी सारखा एवढा पितो फास्ट मध्ये तो.
फास्ट फास्ट एकदम फास्ट. आणि त्यांना गरम पाणी लागतो आणि तो पण नळाचा आपण पितो तो पाणी.
हा, नळाचा पाणी
हा शुद्ध.
बघू शकता, अख्खी बादली संपवली एका मिनिटात. ते बैलाचे सहकारी आहेत, इकडे पण आहेत.
तरी स्कूल आला भरपूर आपण.
बघा, अख्खा गरम पाणी अख्खा संपवून टाकला त्यांनी. थोडाच ठेवला फक्त. हो, बैलासोबत बाबा पण आलेले आहेत MP वरून. आणि आपला सोन्या.
त्यांनी अख्खी बादली पिली, त्यांनी अख्खी बादली पिली.
मग तो किती 7-8 तास ट्रॅव्हलिंग करून आलो. आता 1.5 दिवस ट्रॅव्हलिंग केलं त्यांनी.
पाणी गेला बरं.
मित्रांनो, आता बघू शकता शहराला आता दूध पाजायला लावलेलं आहे.
दूध पिला बांधो उसको अंदर.
म्हणजे सोडूनच दूध पितो बघ.
वरती म्हणजे मान वरती करायला
हा, मान वाटतो. हो ना,
चलो ऊपर.
डायरेक्ट सोडून दिलं. अरे स्वतःच रे, स्वतःच मान वरती गेले.
त्याला हिंदी समजते.
अरे त्यांनी स्वतःच घेतला वरती मान बिन.
बाप रे बाप, अरे
मलकाम सकाळी सगळा साफ करायला लावा, नाही तर माणसं येतील नवीन.
डायरेक्ट सोडून दिलाय रे.
काय तुझं काम आहे सकाळी सगळं साफ
असं वाटतं कधी सकाळ होते ना, आंघोळ करून इथे येतो कपडे घालून लोक येतील ना बघायला.
मलकान, ए मलकान, मलकांना पैसे दे आता.
उद्या सकाळी या.
तो डेअरीवर जाईल सकाळी, उद्याचे फक्त, मग नंतर मी जाईन.
बघू शकता मित्रांनो, वाजले रात्रीचे
सकाळी जाऊन द्यायला उद्याच्या दिवशी, नंतर मी जाईन.
3 वाजलेले आहेत मित्रांनो रात्रीचे. आणि बघू शकता सगळे अजून जागे आहेत, तरी अर्धेच जागे आहेत, तर अर्धे गेले घरी.
माझ्या
तर बघा डोंगर डायरेक्ट सोडून दिलेला आहे. रोजचा त्याला 6 लिटर दूध लागतो ना? किती रे? 6 ना?
तीन दिवसाला तीन, दिवसाला 6 लिटर.
3 लिटर. 3 याला आणि 3 त्याला. दिवसाला 6 लिटर.
थोडा डाल दूध.
दिवसाला 6 लिटर दूध लागतो. सकाळी सकाळी 3 लिटर, संध्याकाळी 3 लिटर.
तीन तीन बॉटल पाहिजे
सकाळी लवकर लागत प्रतीक.
और एक पाहिजे ना, और एक
मदन भाई, इसको दूध कितना बजे पिलाना है अपने को?
इसको नहला धुलाने के बाद 9-10 बजे. 9-10 ला. ए फ्रिज में मत रखा है, लेकिन बाहर ही रख दे, पानी में रख दे.
आता किती रुपये जातो अंदाज? 6 लिटर दूध आहे ना?
6 लिटर 3.5. नाही नाही, 320 काहीतरी झालं.
320 रुपये लागतात 6 लिटर. गाईचं आहे, गायचा लागतंय ना, गाईचं आहे.
60 50 50. उसको चौथा पता जाएगा.
इकडं बघू शकता, इकडं स्वतः आपले दूध भरायला लावलेलं आहे. हा पण तेवढाच दूध पितो ना? किती? 3 लिटर.
तीन तीन.
3 सकाळी, 3 संध्याकाळी. त्याची पण बरीच हाईट आहे. आपल्याकडचे बैल एवढे हाईटला नसतात ना? ह्यो तरी ठीक आहे, पण त्याचा तर काही नाही, तो तर लयच मोठा आहे. आधीदा स्वतः भरतोय. तिकडे यांची बैल किती आहेत तरी पण?
15 15 वगैरे ते पार भरपूर बैल आहेत असे.
15 बैल आहेत का टोटल?
सगळी बैल ती एक नंबरची बैल आहेत.
सगळी एकदम टॉपचे.
टॉपची, मध्य प्रदेशमध्ये एक नंबरला आहे.
नाव काय मालकाचा?
अजिम पटेल.
अजिम पटेल. अजिम पटेल यांचा डोंगरिया आणि चिमटा. काय पाय भेट काय? तर चला मग मित्रांनो, हा व्लॉग आता इथंच एंड करतो. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असेच नवीन नवीन ब्लॉग्स येत राहतात आपल्या चॅनलवरती. तर बघू शकता, हा डोंगर या लवकरच आपल्या अड्ड्यामध्ये दिसणार आहे आणि शर्यत पण होणार आहे आपली. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.